नमस्कार मित्रांनो, आज आपण समाजसुधारकांच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्याबद्दल. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची कारकीर्द होती अठराशे बारा ते अठराशे शेहेचाळीस या दरम्यान. आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे रत्नागिरी जिल्हा राजापूर म्हणजे आपल्या कोकणातलेच होते, जास्त कुठे लांबचे नव्हते. त्यांचा जन्म सहा जानेवारी सहा जानेवारी अठराशे बारामध्ये पोर पोरबर्ले पोरबर्ले पारभुर्ले, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी ह्या गावात झाला. आद्य सम सुधारक, आद्य इतिहास संशोधक, सुधा सुधारणावादाचे प्रवक्ते, मराठी वृत्तपत्राचे जनक आणि श्रेष्ठ पत्रकार, शिक्षणतज्ज्ञ, एक प्र प्रभावशाली व्य व्यवहार व्यवहारवादी सुधारक, महाराष्ट्राचे आग्रही सुधारक अशा शब्दात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा गौरव केला जातो. आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे एक म्हणजे पत्रकार होते, शिक्षक होते, मोठे नेते होते आणि त्यांनी खूप काय म्हणजे आपल्या मा समाजासाठी खूप काय केलेलं आहे. आचार्य जांभेकर यांनी पत्र पत्रकार पत्रकारितेविषयी म्हणजे प्रेस जे रिपोर्टर असतात त्यांच्या क्षेत्रात खूप कार्य केलेले होते. आणि अठराशे बत्तीसमध्ये महत्त्वाचा म्हणजे विषय, अठराशे बत्तीसमध्ये दर्पण हे मराठी भाषेतील एक प पहिले साप्ताहिक व दिग्दर्शक व मासिक काढले. म्हणजे त्यांनी म महाराष्ट्रातले पहिले न्यूजपेपर काढले असं समजून चालायचे. ते मासिक होते, दिग्दर्शक होते. परत आचार्य जांभेकर यांनी ग्रंथसंग्रह शून्यलब्धी, हिंदुस्थानाचा इतिहास, हिंदुस्थान हिंदुस्थानाचा प्राचीन इतिहास, सहार संग्रह, इंग्लंडचा इतिहास हे अनेक पुस्तकं लिहिले आहेत. आणि त्यांचा मेन म्हणजे हिंदुस्थानाचा इतिहास आणि हिंदुस्थानाचा प्राचीन इतिहास हे दोन महत्त्वाचे पुस्तक आहे. आणि शून्यलब्धी हे सुद्धा पुस्तक यांचे खूप महत्त्वाचे आहेत. हे त्यांनी त्यांच्या आयुष्यातले सर्वात महत्त्वाचे कार्य होते. त्यांचं एवढे काय महत्त्व मोठे का जास्त काय त्यांचं इथे इन्फॉर्मेशन नाही आहे, पण मेन म्हणजे ते मरा दर्पण हे जे अठराशे बत्तीसमध्ये जे दर्पण नावाचं हे न्यूजपेपर त्यांनी काढलेलं हे सर्वात महत्त्वाचं आहे. ते परीक्षेला विचारतातच विचारतात. आणि त्यांचा मृत्यू निधन म्हणजे सतरा मे अठराशे सेहेचाळीस बनवेश्वर इथे झाला. ठीक आहे मित्रांनो, thank you, धन्यवाद, जय हिंद.